Glimpses by Seemaमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आहे चंद्रभागेच्या तिरी ओटी आणि दीपदान का केलं जातं. जसं की मी तुम्हाला पाठच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की गेल्याच आठवड्यात आम्ही आपली महाराष्ट्राची देवभूमी फिरून आलो. तर त्यातलं एक ठिकाण होतं पंढरपूर. पंढरपुरी आपल्या विठुरायाचं, रुक्मिणी मातेचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही चंद्रभागेच्या तीरी पोहोचलो. तिथे कुंडलिकाचं दर्शन घेतलं व त्यानंतर नदीच्या तीरी गेलो. तर तिथे माझ्या मम्मीने मला ओटी आणि दीपदान करण्यास सांगितलं. तिने जसं करायला सांगितलं तसं मी केलं. स्वराजचेही हातपाय धुतले, त्यालाही पाया पडायला सांगितलं. नंतर मी माझ्या मम्मीला ह्या पाठचं कारण विचारलं, तर तिने मला सांगितलं चंद्रभागेला नदीला माता मानून तिचा आदर करण्यासाठी, सन्मान करण्यासाठी सुद्धा आपण तिची ओटी भरायची. हळद कुंकू, चोळी, बांगडी सर्व देऊन तिचा सन्मान करायचा आणि तिला मागणी करायची की माझ्या सौभाग्याचं रक्षण कर. आणि दीपदान यासाठी करायचं की आपल्या पूर्वजांचा मार्ग प्रकाशमान व्हावा आणि त्यांना गती मिळावी. जर तुम्हाला ह्याहून वेगळी काही माहिती असेल तर नक्की माझ्यासोबत शेअर करा, मला कॉमेंटमध्ये सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं चॅनेल नवीन आहे, मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. लवकरच भेटू नवीन व्हिडिओसोबत पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.